जिथं अशा पद्धतीनं प्यायला परवानगी देतात, गोव्यामध्ये काही भागामध्ये तशा प्रकारचं चित्र दिसतं, तसं चित्र आपल्या इथं बनलेलं आहे. पोलीस प्रशासन देखील ह्याच्याकडं गांभीर्याने पाहत नाही. स्थानिक लोकप्रतिनिधींना हप्ते मिळतात, तेही मूग गिळून गप्प बसलेले. तुम्ही माझ्या हातात पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची सूत्र द्या, हे बार त्या ठिकाणी बंद करून दाखवीन. तुम्हाला संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराजांचा जो विचार आहे, निर्व्यसनी समाज निर्माण झाला पाहिजे, त्या वारकरी संप्रदायाच्या विचारांनी आपण एकमेकाला सहकार्य करू. ती ताकद तुमच्या पवित्र मतामध्ये आहे आणि तेच सांगण्याच्या करता मी आज रात्रीच्या वेळेला तुम्हाला भेटायच्या करता आलेलो आहे. आज भविष्यात जर विचार केला तर तुम्हाला माहिती आहे, शरदनगर येथे पाच कोटीचा अंडरपास बनवला. काय परिस्थिती आहे त्याच्यामध्ये? दोन चार चाकी गाड्या समांतर प्रवास करण्यासाठी अंडरपास बांधायला हवा होता, मात्र स्वामी विवेकानंद अंडरपाससाठी पाच कोटीपेक्षा जास्त खर्च केला. तो केवळ नागरिकांना दुचाकी गाडीसाठी वापर करण्यासाठीच का? अशी उदाहरणं कितीतरी देता येईल. मी माझ्या काळामध्ये जे फ्लायओव्हर केले, जे अंडरपास केले, जे सबवे केले, तिथं कुठंही अडचणी येऊन दिली नाही. मी फार तज्ज्ञांचा सल्ला घेऊन, मला त्याचं ज्ञान नाही आहे, पण मला काम कसं करून घ्यायचं ह्याचं ज्ञान आहे आणि त्या पद्धतीनं प्रशासनावर माझी पकड असल्यामुळं आपण ती कामं केली. आपले पाच कोटी रुपये पाण्यामध्ये घालण्याचं काम यांनी केलं. ह्या प्रभागाच्या मधून स्पाईन रोड गेलेला आहे. सकाळ आणि संध्याकाळ साने चौकात येणारे स्पाईन रोड चौक आणि घरकुल चौकात वाहतूक अतिशय मोठा प्रश्न तिथं निर्माण होतो. चुकीच्या पद्धतीनं सिग्नल व्यवस्था बसवलेली आहे, त्याच्यामुळं वाहतुकीची कोंडी होती. हे चौघांना तुम्ही निवडून द्या, महानगरपालिका माझ्या ताब्यामध्ये द्या, मी हा प्रश्न तुमचा सोडून दाखवीन. पावसाळा असो उन्हाळा असो, या भागातील विद्युत पुरवठ्याच्या समस्या कायम आहे. अंतर्गत केबलचं काम व्यवस्थित न झाल्यामुळं नेहमी वीज वीज पुरवठा हा खंडित होतो. याचा परिणाम माझ्या इथल्या नागरिकांच्या दैनंदिन जीवनावर होतच होतो, परंतु ह्या भागामध्ये जे शाळेमध्ये विद्यार्थी विद्यार्थिनी जातात त्यांच्या भविष्यावरती देखील होतो. ह्याला जबाबदार कोण? का तर काम काढलं, पाच फूट आतमध्ये केबल टाकायला पाहिजे होती, ह्यांच्याच बगल बच्चांनी काम केलं, घेतलं आणि केलं आणि अवघ्या दीड दोन फुटावरती केबल काढली. कसं काम चांगलं होणार? कामाचा दर्जा यांना नऊ वर्षामध्ये टिकवता आलेला नाही. म्हणून मी ह्या निवडणुकीच्या निमित्तानं तुमच्या सगळ्यांच्या समोर मतं मागायला आलेलो आहे, कारण हे शहर अतिशय चांगल्या पद्धतीनं मी गेले पंचवीस वर्ष तुमच्या पाठिंब्याच्या जोरावर पाहिलेलं आहे. ह्या शहराचा शिल्पकार कोण हे इथल्या लोकांना विचारा, ते कुणाचं नाव घेतात ते पहा. बाकीच्यांनी ह्या शहराला लुटण्याचं आणि भ्रष्टाचार माखण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. काही राजकीय नेतृत्व स्वतःच्या स्वार्थाकरता अल्पवयीन मुलांना गुन्हेगारी मार्गाकडे घेऊन जात आहेत. मुलांचं भविष्य घडवण्याच्या ऐवजी बिघडवण्याचं काम काही लोक करतात. तुम्ही सुज्ञ नागरिक आहात, तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की कोण आपल्या मुलांना बिघडवण्याचं काम करतायत, अल्पवयीन मुलांना. कारण काय होतं, कायदा असा आहे की तो सज्ञान नसेल तर त्याच्यावर जो काही गुन्ह्याची कलमं टाकता येतात ती टाकता येत नाही. त्याकरता मी मधी अमित शाह साहेबांना पण विनंती केली की मधी जे कायदे आपण बदलले त्याच्यामध्ये त्याच्यात काही बदल करण्याची गरज आहे. ह्या अल्पवयीन मुलांच्या करता पण काही कायदे केले पाहिजेत आणि त्यांनी जर चुका केल्या तर त्याच्यात कायद्याचा बडगा हा त्यांना दाखवला गेला पाहिजे. त्याकरता अमित भाई मला म्हणाले की मी काहीतरी त्याचा विचार करतो. सामान्य नागरिकांच्या करता इथं बांधलेल्या घरकुला योजनेच्या अनेक इमारती बांधकामाचा दर्जा खराब असल्याच्या तक्रारी आहेत. मंजूर झालेल्या घरांच्या परस्पर विक्री आणि भाड्याने देणे असेही गैरप्रभा गैरप्रकार या भागामध्ये घडतात, त्याची चौकशी केली पाहिजे. त्याकरता तुम्ही आमच्या हातामध्ये ती सूत्र द्या, आम्ही त्या ठिकाणी ते करून दाखवू. आम्ही मागं पंचवीस वर्ष दाखवलंय काम करून, आता मधी नऊ वर्ष आम्ही नव्हतो. तुम्ही माझ्या पंचवीस वर्षाची आणि आत्ताच्या नऊ वर्षाची तुलना करा, तुम्हालाच कळेल की Ajit Pawar आणि त्यांच्या बरोबरच्या कार्यकर्त्यांनी कामं करत असताना आशिया खंडातल्या श्रीमंत महानगरपालिकेला कर्जामध्ये न लोटता कामं करून दाखवली.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.